नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी वांग्याच्या काचऱ्याची भाजी दाखवणार आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण आता ही भाजी मी कशी करते हे तुम्ही बघा. तर आपण आता पहिल्यांदा मी एका व्यक्तीसाठी ही भाजी करत आहे, त्यामुळे मी दोनच वांगे घेतलेली आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता ही वांगे आपण बारीक बारीक पीसमध्ये कट करून घ्यायचे. वांगे मी कधीच पाण्यात टाकत नाही, अगदी फोडणी ठेवल्यानंतर मी वांगे पटकन चिरून घेते, कारण पाण्यात टाकल्यामुळं त्याचं जीवनसत्व निघून जातं. तर चला मैत्रिणींनो, आता गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि ह्या कुकरमध्ये मी फोडणी करत आहे. त्या फोडणीमध्ये जिरे मोहरी दोन्ही पण मी थोड्या थोड्या प्रमाणात वापरणार आहे. आता आपली फोडणी होत आली आहे. आता आपण त्यामध्ये जिरे मोहरी दोन्ही थोडं टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद हे फोडणीमध्येच टाकून घेणार आहोत. बघा मैत्रिणींनो, आता आपण हे मसाले फोडणीमध्ये टाकून घेतले आहे. आता त्यामध्ये आपण ते वांग्याच्या काचऱ्या टाकून घेऊया. वांगे हे अगदी फोडणीच्या वेळेस चिरायला घ्यायचे, म्हणजे ते काळे पडत नाही आणि आपण पटकन त्यामध्ये टाकून घेऊ. बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता आपण हे व्यवस्थित आता हलवून घेऊ आणि अगदी थोडंसं मी त्यामध्ये पाणी टाकणार आहे. अगदी थोड्या प्रमाणात त्यामध्ये पाणी वापरायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात? तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता यामध्ये मी छोटी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि एक चमचा मीठ टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडा शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं तिळाची चटणी टाकून घेणार आहोत. तिळाच्या चटणीमध्ये तीळ, मिरची आणि लसूण, जिरे हे सर्व वापरून ती केलेली आहे. तर मी ती एक चमचा तिळाची चटणी त्यामध्ये टाकली आहे, कारण तीळ हे असे खाल्ले जात नाही. अशा प्रकारे जर टाकलं तर आपल्याला कॅल्शियम पण त्या तिळामधून मिळतं. त्यामुळं मी भाज्यांमध्ये तिळाची पावडर नेहमी वापरत असते. तर बघा मैत्रिणींनो, आता हे आपण सर्व मसाले त्यामध्ये टाकून घेतले आहेत. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ आणि कुकरच्या शिट्टीमध्ये वाफ भरल्याबरोबर आपण गॅस बंद करायचा, शिट्टी होऊ द्यायची नाही. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता ही आपली वांग्याची काचऱ्याची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर बघा मैत्रिणींनो, अशी वांग्याची काचऱ्याची भाजी सुंदर दिसते. धन्यवाद.